रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज संडे स्पेशल तुम्हाला nilaga rice ही रेसिपी दाखवणार आहे. आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये अशी झटपट होणारी Latur special nilaga rice recipe दाखवणार आहे. तर साहित्य इथे मी काढून घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता कमी साहित्यामध्ये आपण हा भात करणार आहे. तर इथे मी दोन वाटीच्या अंदाजानुसार तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी सुरुवातीला अर पंधरा वीस मिनटं आधी हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत टाकले होते, म्हणजे जेणेकरून शिजायला. आणि हा भात आपण पातेल्यात करणार असल्यामुळं ते सुरुवातीला पंधरा वीस मिनटं छान तांदूळ भिजला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मसूर डाळसुद्धा टाकतात, पण आमच्याकडे खात नाहीत, त्यामुळं मी तो स्किप केली आहे ती डाळ. त्या जागी वाटाणा, बटाटा, खडे मसाले, कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर आणि आपले जे घरचे मसाले आहेत ते तुम्ही ॲड क ॲड करायचे. आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे आलं लसणाची पेस्ट, ह्याचा फ्लेवर छान उतरला पाहिजे त्या भातामध्ये. तर इथे मी तांदूळ भिजत टाकला आहे पंधरा वीस मिनटं. आणि शक्यतो हा तांदूळ कोलम राईसचा घ्यायचा, जो कोलम असतो तो, नाहीतर मग आपण जो पुलावसाठी वापरतो तो जरी घेतला तरी चालेल. आणि जर कणीचा घेतला तर तो भिजत न टाकता डायरेक्टली फोडणी द्यायची, कारण की भिजत टाकल्यावर तो पटकन एखाद्या वेळेस गिचकासुद्धा होऊ शकतो. त्यामुळं गोष्ट लक्षात ठेवायची, शक्यतो कोलम राईस घ्यायचा आणि चांगला शिजलासुद्धा जातो तो. तर हे मी पातेल्यामध्ये करणार आहे हा भात, तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. आता हा मी तुम्हाला पातेल्यामध्ये दाखवणार आहे. शक्यतो कढई आणि कुकर कढई आणि पातेल्यामध्ये करतात, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, पण आपल्याला मला छानपैकी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी इथे पातेल्यात दाखवते. तर तेल छान गरम झाले तर त्यात जिरा, मोहरी आणि हे जे खडे मसाले, आता ह्या भातामध्ये शक्यतो गरम मसाले आणि खडे मसाले टाकतात, पण इथे मी हे खडे मसाले अख्खे टाकते. तुम्ही मिक्सरमध्ये वाटून, म्हणजे सुरुवातीला भाजून आणि मग मिक्सरमध्ये वाटून ते सुद्धा करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट ही खूप महत्त्वाची आहे, हिचा फ्लेवर छान भातामध्ये उतरला पाहिजे. असं नाही की त्यात अद्रक पण जास्त, तर लसणाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं. आणि लसूण हा आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला आहे आणि त्याचा फ्लेवरसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये छानच लागतो. तर भातामध्ये सुद्धा ह्या खूप छान लागतो हा लसूण. तर इथे तुम्ही पाहू शकता मी लसणाचं प्रमाण थोडं जास्त टाकले. तर हे एक दोन मिनटं छान व्यवस्थित शेकून घ्यायचं तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा हा मी उभा चिरलेला आहे आणि जमेल जेवढं जमेल तेवढं शक्यतो उभाच कांदा चिरायचा याच्यामध्ये.
आणि कांदा हा असा लालसर पूर्ण नाही करायचा. तर आता इथे तुम्ही पाहू शकता सेम अशा प्रोसिजरमध्ये असा थोडासा शेकेपर्यंत, म्हणजे जास्त पण लालसर करायचा नाही, थोडासा हलकासा रंग येईपर्यंत तो कांदा शेकवायचा. आता त्याच्यामध्ये मी टॅमॅटो ॲड करते. टॅमॅटोसुद्धा मी इथे उभा चिरलेला आहे आणि तोही एक दोन मिनटं छान परतून घ्यायचा. आणि टॅमॅटोला वेळ जास्त लागत नाही, तो लगेच असा शेकला जातो. तर ते टॅमॅटो शेकतोयच आहे, तर त्यामध्ये मी वाटाणा टाकणार आहे, कारण की शक्यतो ह्या भातामध्ये मसूर डाळ जी असते ती टाकतात, पण आमच्याकडे खात नाहीत, त्यामुळं मी इथे तुम्हाला वाटाणा टाकलेला दिसेल, तुम्हाला दिसतोय. आणि वाटाणा अगदी थोडाच घेतला आहे, त्या जागी फक्त हे ॲडिशनल. आणि भातामध्ये जास्त इम्पॉर्टंट म्हणजे बटाटा. आता ह्याला आलू भात पण असं म्हणतात आणि nilaga rice म्हणजे असं नाव पडलेलं आहे. तर हा बटाट्याची काप तुम्ही पाहू शकता, अगदी मीडियम ठेवायची, बारीक केली तर ते पाण्यामध्ये काही वेळा बटाटा लवकर शिजून त्याचा गारा होऊ शकतो. तर ते माप आणि भात आपण किती आपण ऑलरेडी भिजत टाकला आहे त्या अंदाजानुसार व्यवस्थित दोघांचं व्यवस्थित शिजलं पाहिजे, नाही तर एका वेळेस बटाटा शिजून होईल आणि तांदूळ शिजणार नाही, असं नाही करायचं. तर मीडियम फोड करायची. तर ते छान परतून झाले. आता हे आपले घरचेच मसाले मी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आपलं एक त्यात मिक्स होण्यासाठी आणि कलरिंगसाठी लाल तिखट आणि आपला घरचा मी तिखट टाकला आहे आणि थोडासा फ्लेवर अजून उतरण्यासाठी गरम मसाला टाकला आहे. कारण की कमी का टाकला आहे, कारण ऑलरेडी मी त्यात खडे मसाले टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित जास्त भडका होऊ नये म्हणून मी गरम मसाल्याचं प्रमाण थोडं कमी केले, नाहीतर मग जास्त भडका झाला तर तो खावलासुद्धा जाणार नाही भात. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. जर तुम्ही खडे मसाले टाकले तर गरम मसाल्याचं प्रमाण थोडं कमी टाकायचं आणि भाताच्या अंदाजानुसार मीठ आणि हे मसाले छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत, म्हणजे छान असा आपला भात चमचमीत आणि तरीसुद्धा छान येईल. जेव्हा तुम्ही तुम्ही पाहालच पुढे आता शेकवण्यामुळं भाताला छान असा टेक्स्चरसुद्धा येतं आपल्या. आता हा तांदूळ भिजत टाकलेला मी एका जाळीमध्ये काढून नितळत ठेवला होता. तर तुम्ही इथे तांदूळ पाहत असाल छान असा भिजला गेलेला आहे आणि भिजल्यामुळे एक फायदासुद्धा असतो की तो शिजायलासुद्धा बरा पडतो. तर इथे व्यवस्थित मसाले छान लागला आहे तांदळाला. तर आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता इथे मी दोन वाटी तांदूळ घेतले, त्यानुसार त्याच्या तीनपट म्हणजे जसं तांदूळ असेल त्या अंदाजानुसार इथे आता इथे जवळजवळ मी इथे पाच वाटी तांदूळ पाणी टाकलं आहे याच्यामध्ये. आणि मग थोडं जास्तच टाकायचं, कारण की शिजायला पण एकतर आपण पातेल्यामध्ये करतो आणि पुन्हा वरून पाणी टाकलं की तो मग एक साय एक साईड वेगळाच भात हलवल्यामुळं व्यवस्थित शिजला जात नाही. तर सुरुवातीलाच व्यवस्थित पाणी टाकायचं नाही, आपल्याला तर अंदाज कळतोच की आपल्याला किती पाणी लागतं आहे त्या अंदाजानुसार. तर मी माझ्या अंदाजानुसार इथे सांगते की मी इथे जवळजवळ पाच वाटी, मोठी पाच वाटी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, दोन वाटीच्या तांदळाच्या अंदाजानुसार. आता इथे तुम्ही टेक्स्चर तुम्ही जे मी मगाशी म्हटले की छान शेकवल्यामुळं अशी छान अशी तरीसुद्धा येते आणि भात पण आपला मस्त चमचमीत लागतो. आता छानपैकी वरून कोथिंबीरसुद्धा टाकले मी आणि उकळी बघा कशी मस्त दिसतीये. आणि शिजायला अगदी फक्त दहा मिनटं खूप झाले ह्या भाताला, कारण की बऱ्यापैकी हा भात जवळजवळ पंच्याहत्तर टक्के हा भात व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि भिजल्यामुळं तर त्याला अजून सोपं पडतं शिजण्यासाठी. तर मी एकदाच फक्त हा चमचा फिरवला आहे, तिथून मग चमचा फिरवला नाही. आणि आता झाकण व्यवस्थित ठेवून मीडियम फ्लेमवरती, मगाशी फास्ट गॅस होता जोपर्यंत पूर्ण पाणी शोषण होत नाही तोपर्यंत. आता याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती ठेवलं आहे. आता अजून मी तो पाच पाच मिनटं ठेवला आहे आणि आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. कुठेही असा गिचका दिसत नाही, अगदी सुटसुटीत आपला हा भात झालेला आहे. आणि फ्ले वास तर खूप छान येते. एकतर खडे मसाले टाकलेत आणि लसूण, बाकी आपले घरचेच मसाले, पण खरंच खूप छान झालं आहे. वास एक नंबर येतो आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि खूप भारी झाला आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.